कातरणी तालुका येवला येथील बुधला व कातरा डोंगराला आग लागल्याने ती आग विझवण्यासाठी मनमाड रस्त्याच्या युवकांनी जीव धोक्यात घालून आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले. आगीची भीषणता वाढू लागली. अनेक जंगली प्राणी पक्षी आगीच्या संकटात सापडण्याची भीती आहे. सात वाजता लागलेली आग अजूनही आटोक्यात येईल सांगता येत नाही. त्यामुळे अग्निशामक दलाचा मनमाड येथील फोनही लागत नाही. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी वन्य प्राण्यांसाठी धाव घेऊन मदत करावी. आग आटोक्यात आणण्यासाठी वनविभागाचे कर्मचारी अंकुश गुंजाळ, भाऊसाहेब झालटे, कातरवाडी येथील वन्य पशु प्राणी मित्र भगवान झा भागवत झालटे, कातरणीचे सागर गांगुर्डे, विष्णू कोल्हे, दत्तू कदम, संजय कदम यांनी आग आटोक्यात आणण्यासाठी मोठे शर्थीचे प्रयत्न केले. सत्तावीस एप्रिल रोजी संध्याकाळी सव्वा सहा वाजेच्या दरम्यान अचानक आग लागली. आगीचं कारण अद्यापही स्पष्ट नाही. आग आटोक्यात आणण्यासाठी मोठ्या शर्थीचे प्रयत्न चालू आहेत. सव्वा आठ वाजेपर्यंत आग कुठल्याही प्रमाणात आटोक्यात आली नाही. वन्य पशु प्राणी मित्र भागवत झालटे यांनी परिसरातील नागरिकांना मदतीसाठी बोलवले.